आपण पाहत आहात Satyadarshan News.
चला हवा येऊ द्या'चा आजचा शेवटचा एपिसोड असणार खास. चला हवा येऊ द्या कार्यक्रम सध्या चांगलाच चर्चेत आहे. एकीकडे हा कार्यक्रम बंद होणार असल्याचा फक्त चर्चा सुरू असताना झी मराठी वाहिनीने अचानक हा कार्यक्रम बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे हवा येऊ द्याच्या टीमला मोठा धक्का बसला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या शूटिंगचा आज 12 मार्च 2024 रोजी शेवटचा दिवस आहे. पण झी मराठीच्या टीमने चला हवा येऊ द्यामधील भाऊ कदम, कुशल बद्रिके, भारत गणेशपुरे आणि श्रेया बुगडे या चौघांनाच शेवटच्या दिवसाच्या शूटची कल्पना दिली आहे. इतर विनोदवीर आणि क्रू मेंबर यांना मात्र काहीही कल्पना दिलेली नाही. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचा भाऊ कदम, कुशल बद्रिके, भारत गणेशपुरे आणि श्रेया बुगडे हे महत्त्वाचा भाग आहेत. पण त्यांच्या व्यतिरिक्त काहीशी मंडळी या कार्यक्रमात महत्त्वाची जबाबदारी सांभाळत आहेत. चला हवा येऊ द्या अचानक बंद होणार असल्याने या सर्व कलाकारांच्या अडचणीत वाढ झाली आहे. आज थुकरटवाडीत शेवटच्या दिवसाचं शूटिंग पार पडणार आहे. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचा शेवटचा एपिसोड खूपच खास असणार आहे. अत्यंत दिमाखात या कार्यक्रमाचे शूटिंग पार पाडणार असून विनोद वीरासाठी खास निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आले आहे. तसेच शिवा पारू पुन्हा कर्तव्य आहे आणि नवरी मिळे हिटलरला या कार्यक्रमाचं प्रमोशन होणार आहे. चला हवा येऊ द्याचा शेवटचा एपिसोड प्रेक्षकांना येत्या शुक्रवारी पाहायला मिळणार आहे.